ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वरुक्मिव बंधनान् मृत्युर्मोक्षीयमामृतात्. रामकृष्ण हरी माऊली. उद्या श्रावणातला शेवटचा सोमवार. वेगवेगळ्या रूपानं आपण यावर्षी श्रावण पाळला असेल. कोणी मांसाहार बंद केला असेल, कोणी पायात चप्पल घातली नसेल, शिवमहापुराण वाचलं असेल, कोणी ज्ञानेश्वरी वाचली असेल किंवा श्रावणी सोमवाराचं व्रत केलं असेल. 3 सोमवारी वेगवेगळी शिवमूठ भगवान शंकराला अर्पण केली असेल. आता उद्या श्रावणातला चौथा म्हणजे या वर्षीचा शेवटचा श्रावण सोमवार आहे. तर आपण केलेल्या व्रताची सांगता करावी लागत असते. सांगता जर यथोचित केल्या गेली तर त्या व्रताचं फल माणसाला प्राप्त होतं असं शास्त्र त्या ठिकाणी कथन करते. जसा कुठलंही धार्मिक कार्य असू द्या, गावात जर सप्ताह असेल तर त्या सप्त्याची सांगता काल्याच्या कीर्तनानं होत असते. तशी प्रत्येक व्रताची सांगता करावी लागते, त्याच्यानंतर त्याचं फल प्राप्त होत असतं. कोणत्या पद्धतीनं या चारी श्रावण सोमवाराचं उद्यापन करावं म्हणजे ते व्रत पूर्ण होईल आणि वर्षभर भगवान शंकराची कृपा आपल्या घरावर राहील, हे आपण शिवमहापुराण ग्रंथाच्या आधाराने आपण पाहणार आहोत. तर माऊली, चला आपण व्हिडिओला प्रारंभ करू. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर माऊली, श्रावणातील शेवटचा श्रावण सोमवार हा अत्यंत महत्त्वाचा श्रावण सोमवार आहे. त्याचं कारण कदाचित याच्या अगोदरचे श्रावण सोमवार काही कारणामुळे तुम्ही करू शकले नाही, तर बघ हा श्रावण सोमवार तुम्ही पाळला पाहिजेत. जर हा श्रावण सोमवार शिवमहापुराण ग्रंथ बोलते यथोचित त्याची पूजा जर केल्या गेली, तो जर पाळल्या गेला तर आपल्याला श्रावण महिन्याचं किंवा चारी सोमवाराचं फळ त्या ठिकाणी प्राप्त होतं. म्हणून श्रावण सोमवाराचं व्रत कोणत्या पद्धतीने पूर्ण करायचं, त्याची कथा, त्याची पूजाविधी आपण शिवमहापुराण ग्रंथाच्या आधाराने बघणार आहोत. आपल्याला व्रताची सांगता करायची. मागच्या 3 सोमवारी तुम्ही कदाचित वेगवेगळ्या मंदिरामध्ये जाऊन भगवान शंकराच्या पिंडीवर जलाभिषेक किंवा पंचामृतानं अभिषेक केला असेल, भगवान शंकराची पूजा केली असेल.
पण आता या शेवटच्या सोमवारी शास्त्र सांगते की शक्यतो तुम्ही पूजा घरीच करा, कारण शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळं मंदिरामध्ये भरपूर गर्दी राहते, त्यामुळे तुमची प्रसन्न अंतःकरणानं पूजा होऊ शकणार नाही. त्याच्यामुळं शक्यतो घरीच ती पूजा करा. त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवपिंड. ती शिवपिंड मातीची असली पाहिजे आणि ती मातीची तर असली पाहिजे, ती शिवपिंड तुम्ही तुमच्या हातानं स्वतः बनवलेली असली पाहिजे. स्वतःच्या हातानं ती शिवपिंड बनवा. आता ती का बनवली पाहिजे त्याचंही शास्त्रानं कथन सांगितलेलं आहे. त्याचं कारण मनुष्याच्या हस्तावर, हातावर त्या ठिकाणी माणसाचं भविष्य राहतं असं भविष्य पुराणामध्ये सांगितलेलं आहे. आपल्या जीवनामध्ये काही वाईट प्रसंग जर असतील, त्या हस्तावर अधोरेखित असतील, तर भगवान शंकराची पिंड हातानं बनवल्यामुळं त्या वाईट गोष्टीही आपल्या जीवनामध्ये चांगल्या होऊन त्या ठिकाणी येतात. म्हणून स्वतःच्या हातानं ती शिवपिंड बनवा. त्याच्यानंतर वेगवेगळ्या वस्तूंनी तुम्ही भगवान शंकराला स्नान घातलं असेल, अभिषेक केला असेल, कोणी पंचामृतानी, कोणी दह्यानी, दुधानी भगवान शंकराचा अभिषेक केला असेल. पण शेवटच्या श्रावण सोमवारी पिंडीवर पंचामृताने अभिषेक करायची आवश्यकता नाही. तुम्ही तांब्यामध्ये पाणी घ्या, त्या पाण्यात थोडासा कापूर मिक्स करा आणि कापुराच्या पाण्याने पिंडीवर अभिषेक करा. तांब्यामध्ये पाणी घ्या आणि त्या पाण्यामध्ये कापूर बारीक करून टाका आणि त्या कापराच्या पाण्याने भगवान शंकराच्या पिंडीवर अभिषेक करा. आता त्याच्यानंतर चौथ्या सोमवारी ज्याला फार महत्त्व शिवमहापुराण दिलेलं आहे ते म्हणजे हे झाल्याच्या नंतर तुम्ही 5 दिवे घ्या. ते 5 दिवे घेतल्याच्या नंतर त्या प्रत्येक दिव्यामध्ये तेल टाका आणि प्रत्येक दिव्यात दुहेरी कापसाची वात घ्या प्रत्येक दिव्यामध्ये, आणि त्या प्रत्येक दिव्यात एक एक कापूर वडी टाका आणि ते दिवे तसेच राहू द्या. आता नंतर आपल्याला काय करायचं, त्याच्यानंतर तुम्ही 5 विड्याची पानं घ्या. त्या 5 विड्याच्या पानावर चंदनानं महादेवाची जी शुभचिन्ह आहेत म्हणजे त्रिशूळ असेल, आडवा गंध असेल, डमरू असेल, ओम असेल, बेलाचं पान असेल, यापैकी तुम्हाला जे काढता येईल ते तुम्ही त्या पानावरती काढा. त्याच्यानंतर ते 5 दिवे आपण जे तेल टाकून कापराची वडी टाकून तयार करून ठेवलेले आहेत ते 5 दिवे त्या 5 पानावर ठेवा आणि नंतर ते दिवे प्रज्वलित करा.
आता पुढं भगवान शंकराची पूजा करायची. त्या पूजेसाठी भगवान शंकराला ज्या वस्तू लागतात, बेल अर्पण करा, असेल तर बेलाचं फळ, धोत्र्याचं फूल, भस्म, ह्या ज्या काही पूजेसाठी गोष्टी लागतात त्यांना भगवान शंकराची पूजा करा. पूजा संपन्न झाल्याच्या नंतर चौथ्या सोमवाराची जी कथा आहे ती कथा वाचा. जर तुमच्याकडे ती उपलब्ध नसेल तर 16 सोमवाराची व्रतकथा ही चौथ्या सोमवारी वाचली जाते, ती ही पवित्र मानली जाते. ती कथा तुम्ही वाचू शकता. आता नंतर आपल्या अंतःकरणातला संकल्प जो आहे, काही जीवनामध्ये दुःख असेल, काही जीवनामध्ये अडचणी असतील, तर त्या आपल्या अंतःकरणातल्या संकल्प मनात प्रस्तुत करा. आणि शेवटच्या सोमवारी जी शिवमूठ अर्पण केली जाते ती शिवमूठ हे जव, जव म्हणजे जवस, त्याला आळसी म्हणतात. वेगवेगळ्या भागात त्याला वेगवेगळी नावं आहेत. ती आळशी अर्पण करत असताना ती मूठभर जवस हातामध्ये घ्या. हातामध्ये घेतल्याच्या नंतर त्याच्यावर जल शिंपडा. त्याच्यानंतर तुमच्या अंतःकरणात असलेला संकल्प त्या शिवपिंडीच्या समोर आपल्या मनात प्रस्तुत करा. आणि प्रस्तुत केल्याच्या नंतर ती शिवमूठ तीनदा त्या शिवपिंडीवरती त्या ठिकाणी टाका. आणि त्याच्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महामृत्युंजय मंत्र. चौथ्या श्रावण सोमवारी पूजा संपन्न झाल्याच्या नंतर महामृत्युंजय मंत्राचा जप करायला अजिबात विसरू नका. तो जप निश्चित त्या ठिकाणी करा. थोडा वेळ, जेवढा वेळ तुम्हाला आहे तेवढा वेळ तुम्ही भगवान शंकराचा जप करा. नंतर आरती घ्या. आणि आता महत्त्वाचं म्हणजे जे 5 दिवे आपण लावलेले आहेत त्या 5 दिव्यानं भगवान शंकराच्या पिंडीला ओवाळणी घाला. ओवाळणी घातल्याच्या नंतर त्या 5 दिव्यातील 4 दिवे घ्या आणि घराच्या 4 मुख्य दारावर ती 4 दिवे लावा. काही वेळ त्या मुख्य दारावर तशीच ती राहू द्या प्रज्वलित. नंतर ती जोपर्यंत ती विजत नाही तोपर्यंत तिथे राहू द्या. नंतर ती परत घेऊन या. नंतर आता शंकराला नैवेद्य म्हणून तुम्ही गोड पदार्थ वापरू शकता, गोड पदार्थ देऊ शकता. तोही तुम्ही हातानं बनवलेला असावा असा शिवमहापुराण ग्रंथ बोलते. त्याच्यासाठी तुम्ही दही भाताचा नैवेद्य ही भगवान शंकराला अर्पण करू शकता, कारण दही भाताचा नैवेद्य महादेवाला अत्यंत प्रिय नैवेद्य आहे असं शास्त्र सांगते. म्हणून तो दही भाताचा नैवेद्य तुम्ही अर्पण करा. फक्त एवढं लक्षात ठेवा, महादेवाच्या नैवेद्यात मीठ वापरलं जात नाही, त्याच्यामुळं मीठ वापरू नका. अशा प्रकारे श्रावण सोमवाराची सांगता तुम्ही करा. नंतर थोड्या वेळानं मातीची जी शिवपिंड तुम्ही बनवली होती ती शिवपिंड पाण्यामध्ये समर्पित त्या ठिकाणी करा. आणि अशा प्रकारे जर तुम्ही चौथ्या श्रावण सोमवाराची सांगता त्या ठिकाणी केली तर निश्चित तुमच्या अंतःकरणात असलेला संकल्प पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही आणि वर्षभर भगवान शंकराची कृपा तुमच्या घरावर त्या ठिकाणी राहील. घरामध्ये शांतता, सुख, समृद्धी येण्यासाठी हे व्रत, हा उपवास त्या